टंचाईग्रस्त मनमडला तूर्तप दिलासा पूर पाण्याच्या आवर्तनातून उचलले पूर्ण क्षमतेने पाणी चार महिने पुरेल एवढा पाणीसाठा शिल्लक नाशिकच्या मनमड परिसरात पावसाने डोळे वाटरले असले तरी दिंडोरी परिसरात पावसाने दमदार हजेरी लावल्याने पालखेड धरण समूहातील धरणाच्या पाणीसाठ्यात कामालीची वाढ झाली असून पालखेड डाव्या कालव्यातून सुरू असलेल्या पूर पाणी पालिका प्रशासनाने पूर्ण क्षमतेने पाणी उचलले आहे पालिकेच्या पाटोदा साठवणूक तलाव व वागदर्डी धरणात चार महिने पुरेल एवढा पाणीसाठा शिल्लक आहे त्यामुळे तुर्तास मनमाडला दिलासा मिळाला आहे भर पावसाळ्यातही महिन्यातून एकदाच पाणीपुरवठा होणाऱ्या मनमाड शहराला पुढील चार महिन्यांच्या चा पिण्याचा पाण्याची चिंता मिटली आहे पाटोदा येथून चार विद्युत पंपाद्वारे वागदडी धरणात पाणी लिप्ट करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे आवाज एन न्यूज मराठी मनमाड